तर नमस्कार मित्रांनो, विषय असा होता की आपल्याला वाजल्या होत्या उठायला बारा बघा आज, कारण काम नसलं का असंच असतं. आपल्याला चहा प्यायला जायचं होतो, मग आपण ह्याच हॉटेलला जातो, कारण इथं एक नंबर चहा भेटतो बघा. मग म्हटलं चहा प्यायला आलोय म्हटल्यानंतर नाश्ता बी करून जावं लागतं हो. मग आपण घेतला होता अंडा पॉप्स, एक नंबर टॉपचा विषय होता हो. मग इकडं काय अंडा पॉप्सच खातो आपण आल्यानंतर, कारण इकडं चपाती आणि भाकरी बिकरी तसली भेटत नाही बघा. आपलं मराठं सोडलं का काय कौतुक नाही करायचं. तर बघा ऊन लय लागत, मग आपण आणलेली आहे दुधाची पिशवी बघा. केळं घ्यायची होती, पण केळं इकडे बघा एकशे वीस रुपये डझन भेटते ती, दहा रुपयाला एक केळं. मग काय एकच घेतलं, म्हणलं मार्टात गेल्यानंतर घ्यायचं दणका. मग तेवढ्यात आपण आलतो ऑफिसला. मग ऑफिसला काय आपली एकच गाडी होती. मग काय म्हटलं आपलं दूध आणलेलं दूध पिया तेवढ्यात. मग काय बघा बाटलीत टाकून साखर वगैरे टाकून आपण साखर घेतली एक किलो, कारण दुधात टाकायला लागते आपल्याला. मग काय लावला की दणका बघा दुधावर, कारण आपण आता बघा दुपारचं स्टिंग पिण्यापेक्षा मग दूधच पितोय बघा. ऊन लागायला लागलं का आपलं दुधाची पिशवी आणायची आणि एक नंबर आपलं साखर वगैरे टाकून मलाई दूध करून प्यायचं बघा. आपला आता विषय वेगळाच करायला लागलो जरा, कारण आपण आता ते स्टिंग वगैरे तसलं हानिकारक पितच नाही हो, कधी तर पितो बरं का. थोड्यात बघा झाली रात, आज काय आपल्याला माल भेटला नाही. मग काय गाड्या अजून पण आलत्या बघा आपल्या मराठातल्या, भरपूर गाड्या चालत्या, कारण आपण आलो त्यावेळेस गाड्या नव्हत्या काय नव्हत्या, पण आता आल्या त्या बघा. मग काय म्हटलं आज काय तर नियोजन लावावं लागतंय. मग काय आपण बघा आज नियोजन लावणार आहे चिकनचं. मग साजन बायला म्हणलं चल जाऊया चिकन घेऊन या, मग आज आपलं बनवू चिकन म्हणलं. मग काय आम्ही दोघं जाणार होतो बघा चेन्नईमध्ये, कारण आपण इकडं राहतोय साईडला बघा, सिटीच्या बाहेर राहतोय बाबा पुन्हा मुलीला, कारण ह्याचं तोपर काय तर काम चालू होतं मोबाईलमध्ये, त्यामुळे ते म्हणायचा थांब. मग शेवटी बघा फायनली फायनली आपण बघा चिकन आणायला चाललोय बघा चेन्नईमध्ये, सिटीत एंट्री मारायला चाललोय, कारण आपण बाहेर राहतो प- पुन्हा मलीला, तेव्हा काय बाहेर काय भेटत नाही चिकन बघा. तर चिकन घेऊन येऊन दणका लावायचा आहे बघा. मग काय पुचलो तो चिकन घ्यायलाच्या ठिकाणी आपण. मग काय म्हटलं त्याला बाबा एक कोंबडी दे, मग डायरेक्ट बघा दीड किलोची कोंबडी त्यानं बावान कापली. आणि इकडं बघा ते डायरेक्ट कातड्यासहित खाते ती, त्यामुळे आपल्याला म्हणलं बाबा कातडं बितड काय नको, कातडं काढून टाक. मग त्याला कातडं काढून टाकायला लागलो बघा, आणि घेतलं की दीड किलो चिकन गाड्यानं. मग काय बाबाला म्हणलं बारीक बारीक पीस कर, त्यानं पीस बीस करून बघा एक नंबर. मग काय आता लावायचा आहे दणका बघा, जाऊन बनवायचं नियोजन. तेवढ्यात आपल्याला सामान घ्यायचं जरा कोथिंबीर वगैरे टमाटे घ्यायचे होते. मग काय आपण आलतो बघा माळव्या दुकानात, तेवढ्यात आपल्याला मसाला टॉपचं दिसलं. मग म्हटलं आपलं काय तर थंडा पण घेऊया, तेव्हा म्हणलं थंडा दुसरं काय पिऊ नको घेतं लय म्हणते स्टिंग पिऊ नको म्हणते, अल्कोहोल जादा आहे. स्टिंग घेतलंय बघा, स्टिंगला म्हणते अल्कोहोल जादा आहे, म्हणते अल्कोहोल जादा आहे.
मेरे को नहीं पीना है भैया, उसको पीना है, ये अच्छा नहीं है, ये अच्छा नहीं है, सबसे हानिकारक है, वो पीने का जरूरी नहीं है, मालूम है भैया, कभी भी नहीं पीने का।
अल अल्कोहोल आहे बोल.
जो दारू पीने वाला है उसके लिए उसके लिए सही है।
त्यात बघा आपण आलतो पार्किंगला, मग चिकन आणलं होतं साजननं कुत्र्यांसाठी. मग काय बघा ही इन्सानियत साजनची, इकडं माणसाला खाऊ घालं ना, पण इकडं कुत्र्यासना खाऊ घालतंय बघा चिकन. त्यांना पण घेऊन आलता, कारण अं, इकडं काय भाकरी बिकरी त्यांना टाकणार, त्यामुळे चिकन बिकन घेऊन येतो बाबा. क्या रे हो गया ना सब तुम्हारा अभी?
अभी निकलो, अभी मेरे पास कुछ नहीं. साजन भाई ने खिलाया ना, बस हो गया. आपण आज बघा चिकन बनवणार आहे, साजन भाईला मदत करू लागणार आहे. मग आपल्याकडे आलं तर कांदा काटायचं नियोजन हो. मग काय म्हटलं आपण काढतो, टेन्शन घेऊ ना. मग कांदा बघा आपण धुवून वगैरे टमाटे धुवून घेतले ते, कारण इकडं काळे पडले त्यामुळे आपल्याला काय तसलं जमत नाही. एक नंबर स्वच्छ टॉपचा विषय लागतो. मग काय आपलं बघा कांदा टमाटा चिरून झालता. तेवढ्यात इकडं साजननं भात शिजा टाकला होता आणि इकडं बघा चिकन उकडा टाकलं होतं बघा. त्यानं आज वेगळी सिस्टीम केली बघा. म्हणला आपण पहिल्यांदा एक सिटी देऊया आणि मग त्यानंतर चिकन इकडे फ्राय मारूया. तेवढ्यात बघा कांदा आणि टमाटा आपला इकडे टाकला होता, म्हणलं तेलात परतून घ्यावा. तेवढ्यात बघा चिकन शिजलेलं आपण एक शिट्टी मारली ती चिकन टाकलं की बघा मसाला बिसाला. मग काय इकडं फ्राय मारायला चालू आहे बघा. साजन म्हणला आमच्या इकडे नुसतं सुकच खाते नगर बाबा, म्हणलं कालवण कर जरा. मग काय बघा त्याला कालवण करायला लावलेला आहे, नाही तर ते सुकं आपल्याला जुळत नाही हो नुसतं. आपलं आपण काम केलेलं आता साजन भाई बघून चपात्या बघा डायरेक्ट चपात्या बनवायला चालू होणार आहे त्या. तेवढ्यात बघा आपलं सगळं बनवून झालं होतं. आता लावायचं जेवायला नियोजन. ह्यात बघा चपात्या गड्यानं बनवून ठेवले. मग काय बघा घेतलं की जेवायला एक नंबरचा टॉप विषय झालता बघा. आजच्यासाठी भावानं एवढंच. आपला व्हिडिओ आवडला तर शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतंय बघा. काय बघा घेतलं की आपण जेवण करायला बघा. आजच्यासाठी एवढंच भावानं. आपला व्हिडिओ आवडला असता तर शंभर टक्के लाईक आणि सबस्क्राईब करून जावं लागतंय बघा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.